तर मित्रांनो, बॉयकॉट जिओ, बॉयकॉट एअरटेल आणि बॉयकॉट VI हे तीन हॅशटॅग मित्रांनो खूप ट्रेंडिंगला होते सोशल मीडियावर सध्या. कारण यांचे रिचार्ज तुम्हाला माहिती आहे किती वाढले मित्रांनो, भरपूर रिचार्ज वाढले आणि भरपूर जण असे आहे की ज्यांना रिचार्ज करायचा आहे पण रिचार्ज वाढमुळे काही रिचार्ज करता येत नाही. तर मित्रांनो, आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण माहिती दिलेली की आता सध्या किती वाढ झालेली रिचार्जची, तर रिचार्ज किती कमी होणार, 2025मध्ये किती टक्क्यांनी रिचार्ज कमी होणार, तर हे सगळं या व्हिडिओमध्ये दिले. काय काय फीचर्स आपल्याला अवेलेबल करून दिले सध्या टेलिकॉम कंपनीने, तर हे पूर्ण बघा मित्रांनो. तर आता त्यांनी रिचार्ज वाढवल्यामुळे काय झालं होतं मित्रांनो, मागच्या 4 ते 5 महिन्यामध्ये BSNLने मोठ्या प्रमाणात नवीन ग्राहक जोडले. कसं काय नवीन ग्राहक जोडले BSNLने? कारण इकडे रिचार्ज भरपूर महाग झाले आणि भरपूर लोक कुठे वळले, पोर्टेबिलिटीकडं. पोर्टेबिलिटी म्हणजे काय, सिम त्यांनी पोर्ट केलं आणि सिम पोर्ट BSNLमध्ये केलं, तर भरपूर ग्राहक तिकडे वळले. तर याचा साईड इफेक्ट भरपूर झाला मित्रांनो कंपनीवर. तर या साईड इफेक्टमुळे त्यांनी खूप काही चेंजेस केले. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर नमस्कार, मी ओम जगताप, तुम्ही बघता OM JAGTAP TECH हे चॅनल. तर व्हिडिओ जर आवडला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा व्हिडिओ, तर व्हिडिओ करूया स्टार्ट. तर आता मित्रांनो रिचार्ज संदर्भात, तर आता टेलिकॉम कंपनीला अशी काय गरज भासली की आता त्यांना हे प्लॅन चेंजेस करावं लागू राहिले. तर बघा, आपल्या भारतामध्ये अजून असे 15 कोटी युजर असे आहे मित्रांनो जे अजून फीचर फोन वापरता. फीचर फोन म्हणजे हा फोन नाही, फीचर फोन म्हणजे एक साधा फोन. तर आता भरपूर आपल्या घरात असतील युजर की ते साधा फोन वापरतात. आता बाबा, आजी भरपूर असे साधा फोन वापरतात आणि ते रिचार्ज कोणचा करता मित्रांनो, तिन्ही पॅक एकत्र करून रिचार्ज करता. म्हणजे कॉलिंगचा पण करता, दुसरा मॅसेजचा पण करता आणि तिसरा आपला डेटाचा पण. आणि त्यांचे असेच पैसे वेस्ट होतात. आणि काही युजर आहे की त्यांना फक्त कॉलिंगचा करावा लागतो. तर असे भरपूर युजर आहे आणि जेणेकरून ते पैसे वेस्ट होतात. तर या संदर्भात त्यांना हे बदल करावे लागले. तर आता आपण जाणून घेऊया की त्यांनी काय काय बदल केले मित्रांनो. तर मित्रांनो, ट्रायने एक खूप चांगला बदल केलेला आहे. तर बघा आता हा बदल. तर आता सध्या 23 डिसेंबरला ही अनाऊन्समेंट झालेली आहे मित्रांनो. आता समजा एक युजर आहे, आता एक साधा फोन आहे, एक जण साधा फोन यूज करतोय, तर त्याला टॉक टाईमची गरज लागते आणि इंटरनेटची गरज नसते. तर त्याला फक्त टॉक टाईम आणि मेसेज हा करता येईल. तर हा रिचार्ज त्यांनी अवेलेबल केला आहे. तर हा खूप म्हणजे खूप एक इंटरेस्टिंग पॉईंट त्यांनी अवेलेबल केला आहे तिथं. आणि त्यानंतर आता रिचार्ज करायची गरज नाही मित्रांनो तुम्हाला फालतू इंटरनेटची, ज्याला इंटरनेट नाही पाहिजे त्यांना काही गरज नाही रिचार्ज करायची. तर तुम्ही फक्त हा रिचार्ज आता करू शकता, फक्त कॉलिंग आणि मेसेज हा रिचार्ज त्यांनी अवेलेबल केलेला आहे आपल्या साधा फोनसाठी. तर हा खूप एक चांगला त्यांनी बदल केलेला आहे तिथं. कारण अमेरिकेत हा आता टेलिकॉम कंपनी आता अमेरिकेतली तिथं हे फीचर अवेलेबल, तर इंडियामध्ये का नव्हतं? तर आता इंडियामध्ये ते अपडेट झालं आहे. तर 2025मध्ये आपल्याला ते दिसून येईल मित्रांनो.
आता स्क्रीनवर बघा ट्राय. तर ट्राय म्हणजे भरपूर जणांना वाटत असेल ट्राय म्हणजे काय, तर ट्राय म्हणजे काय हे बघा आता. तर ट्राय म्हणजे telecom regulatory authority of India. तर याचा लॉंग फॉर्म आहे मित्रांनो हा.
तर मित्रांनो, आता ARPU बघूया. तर जिओचा ARPU आणि एअरटेलचा ARPU बघूया आपण. तर चला, या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही आता ARPU वर.
तर आता आपण ARPU बघणार आहे. तर प्रत्येक ग्राहकाकडून येणारी सरासरी रिव्ह म्हणजे ARPU. तर आता आपण जिओचा ARPU बघूया सर्वात प्रथम. तर स्क्रीनवर बघा ARPU जिओचा 2024 200पेक्षा कमी, कंपनीला 300 रुपयांपेक्षा जास्त वाढवायचा आहे. तर असा ARPU आहे जिओचा. तर आता एअरटेलचा बघूया. तर एअरटेलचा बघा इथं आता 2024 209 रुपये एअरटेल, कंपनीला 305 रुपयांपर्यंत वाढवायचा आहे. तर मित्रांनो, आता ह्या तीन कंपन्या बघा. तर ह्या तीन कंपनीने काय काय झालं मित्रांनो, तर 1.8 कोटी ग्राहक गमावून बसले. तर त्याचं रिझन तुम्हाला माहितीच आहे की रिचार्ज वाढ, भरपूर रिचार्ज वाढवले त्यामुळे गमावून बसल्या. आणि त्यानंतर आता BSNL, तर 1.33 कोटी लोकांनी सप्टेंबर महिन्यात आपला मोबाईल नंबर पोर्ट केला. तर भरपूर जणांनी मित्रांनो, मी सांगितलं होतं सुरुवातीला की भरपूर जणांनी पोर्ट केला सिम. आणि ट्रायने केलेले बदल काय, तर मित्रांनो तुम्हाला डिटेलमध्ये माहिती लागते. तर बघा आता हे तुम्ही रीड करू शकता, हे ट्रायने केलेले बदल आहे मित्रांनो. तुमच्यासाठी मी भरपूर वेबसाईटवरून हे डाउनलोड केलं आणि तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, असा होता आपला व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर मित्रांनो कमेंट करून सांगा की हे नियम तुम्हाला कसे वाटत आहे. 2025मध्ये तुम्हाला सांगितलं की काय काय बदल होणार आहे आणि अजून काही जर अपडेट आला तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तो देतोच. तर चला मित्रांनो, जे नवीन असाल तर लवकरात लवकर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर जय श्रीराम पब्लिक.